नमस्कार शेतकरी बंधूंनो, आणि आज स्पर्धेचा आपण दुसरा व्हिडिओ बनवत आहे. भारत कृषी सेवा प्रस्तुत सर्वोत्तम आधुनिकता स्पर्धा 2024. तर आपण आपल्या शेतामध्ये विविध उपक्रम, विविध जे अवजारं असन, काय आधुनिक अवजारं असन, काय वापरतो याबद्दल माहिती द्यायची आहे. तर स्पर्धेच्या निमित्ताने आजचा हा दुसरा व्हिडिओ आहे. आणि यामध्ये आपण बघू शकताय का इथं कामगंध सापळा लावलेला दिसतोय आणि पीक हे चारा पीक आहे, मेथी घास आहे. आणि तर तुम्हाला हे बघून विशेष वाटन का ह्या पिकामध्ये सहसा कोणी कामगंध सापळा लावलेला दिसत नाही किंवा कोणी लावत नाही, पण आपण हा का लावलेला आहे? यामध्ये जे लूर आहे, ती गोळी आहे, ती गोळी पाने खाणारी अळी याची लावलेली आहे. त्यामुळे आपल्याला बघू शकताय काही पतंग पण अटकलेले दिसत आहे पाने खाणारे अळीचे. तर यामुळे आपल्या औषधाचा खर्च हा कमी होण्यास मदत होणार आहे. ह्याच विचारातून आणि एक जे आपण गाईंना चारा देतो त्यात रासायनिक अंश जाऊ नये, औषध मारल्यानंतर ते अंश आता हा घास कापल्यानंतर हा त्यांना टाकला जातो, ते अंश त्यांच्या पोटात जाऊ नये म्हणून आणि आपला उत्पादन खर्च कमी व्हावा म्हणून त्या हेतूने नाही का आपण कामगंध सापळा लावलेला आहे आणि त्याला लूर पाणी खाणारी अळीचा लावलेला आहे. बघू शकताय हे पाठीमागे बघताय मेथी घास पीक आहे. तर तुम्ही पण कमेंट करून सांगा तुम्ही अशा कोणकोणत्या वेगवेगळ्या उपायांचा तुम्ही याचा उपयोग करतात, तुमच्या शेतामध्ये नाविन्यपूर्ण उपयोग काय काय करतात ते. धन्यवाद.